नमस्कार. <clears throat> मांगले सर, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपल्या सगळ्यांच्या इच्छेप्रमाणे म्हणू, सगळ्याच इच्छा कधी कुणाच्या पूर्ण होत नसतात, पण भारत पाकिस्तान युद्धाची शस्त्रसंधी झालेली. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पाकिस्तानला शहाणपण सुचवलं आहे आणि आज संध्याकाळी दुपारी म्हणू आपण 3 वाजून 35 मिनिटांनी DGMO Pakistan ते भारताचे DGMO यांच्याबरोबर चर्चा होऊन <clears throat> युद्धबंदी किंवा शस्त्रसंधी ही जाहीर करण्यात आली. खरं तर युद्धस्य कथा रम्यम, सगळेजण म्हणत होते आता कुठं जरासं मजा यायला लागली, पण शेवटी भारताचंही नुकसान असतं आहे. केवळ पाकिस्तानला धडा शिकवायचा ही एकच गोष्ट मनात ठेवून वाटचाल करता येणार नाही. त्यामुळं डोनाल्ड ट्रम्पने यांनी केलेली विनंती आणि तसं पाकिस्तान म्हणावर तर तो काठावरच बसला होता, कधी एकदा कोण आपल्याला बोलवायला येतं आहे आणि तुम्ही जरासं थांबवा आणि भारताला आता हल्ला करू नका म्हणून सांगा, असं कोण कधी येतंय आणि कधी विनंती करतंय असे ते काठावरच बसलेले होते. कधी एकदा युद्धबंदी होते आणि कोणतरी एखादा मध्यस्थी करतो यासाठी ते सातत्यानं प्रयत्नशील होते असं म्हणायला काही हरकत नाही. कारण त्यांचा एक स्वभाव आहे, झाकली मूठ 1.25 लाखाची, परत काहीही म्हणायला तयार असतात. उगं आम्हाला माघार घ्यायला लावलं नाही तर भारताला चांगलाच धडा शिकवला असता, काय पण म्हणतील, उद्या उठवतील. <clears throat> पण हे दहशतवादी राष्ट्र आहे, जगाला दहशतवादाची देणगी या राष्ट्रानं दिलेली आहे आणि अत्यंत घाणेरडं राजकारण सुरुवातीपासून पाकिस्तानच्या स्थापनेपासून आत्तापर्यंत केलेलं आहे. एक गोष्ट आहे, या युद्धानं पाकची पुरती नाचक्की झाली. त्याचबरोबर पाकिस्तानबरोबरच्या तुर्कस्तान आणि जगाची एक महासत्ता बनायला निघालेला चीन यांची पण पुरती नाचक्की झाली. निश्चितच आपण त्याचा उहापोह करणार आहोत. भारतानं सर्व बाजूनी पाकिस्तानला वेढलं होतं. जलसंधी करार मोडून भारतानं पाकिस्तानचा मोठं कंबरडं मोडलं होतं आणि अजूनही तो काय करार आता माघार घेतील असं वाटत नाही. संपूर्ण व्यापार बंद करून सगळे येण्या जाण्याचे सगळे व्यवहार बंद करून टाकलेले होते. आणि पाकिस्तान हा आंतरराष्ट्रीय दहशतवादी देश कसा आहे हे जगातल्या UN बरोबर, युनायटेड नेशन्स बरोबर जगातल्या बहुतांशी देशांना सांगायचं काम त्यांनी केले होते. मला या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आवडली ती अशी, तुर्कस्तानची जी ड्रोन प्रणाली होती, जवळजवळ 50हून जास्त त्यांचे ड्रोन भारतानं सहजासहजी पाडून टाकले आणि तुर्कस्तानला सुद्धा धडा शिकवला एक प्रकारे, केवळ पाकिस्तानला नव्हे. आणि जी चीनच्या वस्तूवरती जगाचा विश्वास नाही, काही वेळा ते आयुष्यभर चालतील, नाहीतर शांत संध्याकाळपर्यंतच टिकतील. फक्त खरेदी करताना तेवढं ते योग्य आहे एवढं दाखवलं की त्यांची जबाबदारीच संपते. एकदा विकत घेतलेला माल, विकलेला माल परत घेतच नाही. जसं आपण म्हणतो भारताचा माल असेल, जर्मनीचा माल असेल, अमेरिकेचा माल असेल, त्याची गॅरंटी आहे, पण चीनच्या मालाची गॅरंटी नाही. त्यांनी जे एअर डिफेन्स सिस्टम जी पाकिस्तानला विकली गेलेली होती ती बघता बघता उद्ध्वस्त करून टाकली भारतीयांनी. S-400 Russia आतापर्यंत भारताच्या पाठीशी खंबीरपणे ठामपणे उभा राहणारा भारताचा मित्र देश म्हणजे रशिया. अभिमान आहे आम्हा सर्वांना. भारत ज्या ज्या वेळेला आयुष्य अडचणीत आलेला आहे त्या त्या वेळेला किंवा सगळ्या अडचणीच्या परिस्थितीत रशिया ठामपणे भारताच्या पाठीशी राहिलेला आहे. या युद्धात सुद्धा रशियानं <clears throat> भारताशी केलेलं सहकार्य हे मोठं होतं. त्यांनी S-400 ही जी प्रणाली दिली, एअर डिफेन्स सिस्टम प्रणाली, त्यानं भल्या भल्यांचे हे मोडून टाकले. भारतात मध्ये म्हणजे JF-17 ही लढाऊ विमानं दिली, फुसकी ठरली. F-16 सुद्धा पाडली, तुर्कस्तानचे ड्रोन पाडले. भारतीय आकाश सिस्टम आणि S-400 म्हणजे आपण म्हणायला रिकामं झालो, झेंडा उंचा रहे हमारा आयुष्यभर. अहो 6 विमानतळं त्यांची टार्गेटवरती होती भारताच्या आणि एक म्हणजे बहुतांशी विमानतळांच्या धावपट्ट्या उद्ध्वस्त करून टाकल्या होत्या. भारताच्या समोर पाकिस्तानला उभं राहता येणार नाही आणि ती त्यांची कुवत नाही हे पुन्हा एकदा भारतानं सिद्ध केलंय.
भारत महासत्तेच्या दिशेनं वाटचाल करतोय हे जगाला दाखवून द्यायचं काम केलंय, हे लक्षात ठेवा. त्याचबरोबर दहशतवादाला सोडणार नाही. यावेळची ही जी माघार आहे, शस्त्रसंधी आहे, माघार नाही, शस्त्रसंधी जी आहे, त्या शस्त्रसंधीमध्ये एक वाक्य महत्त्वाचं आहे. कोणतंही दहशतवादी कृत्य जर कराल तर ते आपण भारताविरुद्धचं युद्ध पुकारलंय असं गृहीत धरलं जाईल आणि हल्लाच केला जाईल. हा एक महत्त्वाचा या युद्धानं दिलेली गोष्ट आहे. दहशतवादाला सोडणार नाही. या युद्धामध्ये अनेक अझर मसूदचं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त केलं. केवळ केवळ अमेरिका त्या एका घटनेवर खुश झाली, इस्रायल खुश झाली, कारण त्या पत्रकाराला याच अझर मसूदनी मारलं होतं. जैश ए मोहम्मद, लष्कर ए तैयबा, अनेक अशा सगळ्या संघटनांचं घर म्हणजे पाकिस्तान. सगळ्या जगाला इथून दहशतवाद निर्यात केला जायचा. स्वतः काय काम करत नव्हते, दहशतवाद म्हणजे विकून निर्यात करून पैसे आणि त्याच्यावर चैनी करणारा हा देश. असीम मुनीरची चांगलीच जिरवली. पाकिस्तानमध्ये आतापर्यंत जर का तुम्ही बघितलं असाल, 47 पासून आतापर्यंत सगळे लष्करशहा यांनीच सत्ता चालवलेली आहे आणि आता सुद्धा असीम मुनीरच जवळपास प्रमुख होता. <clears throat> Asif म्हणजे जसे दहशतवादी मारले गेले तसं मोठं बोलणारा फुगलेला, म्हणजे बेडूक फुगून फुगून किती बैला एवढा तर मोठा होत नाही. अरे तुम्ही भारताशी तुलना करायला निघालात. केवळ धार्मिक बाबतीत चर्चा करणारा पाकिस्तान जर त्या भारताशी तुलना करायला लागला आणि आसिम मुनीर हा लय मोठा म्हणजे बेडकासारखा फुगला, त्यालाही त्याची जागा दाखवून दिली. भारत डेफिनेटली आणि जगाला हे दाखवून दिलं की केवळ S-400 नाही, भारताचं आकाश असेल, भारताचे संपूर्ण <clears throat> म्हणजे यंत्रणा म्हणून किंवा मिलिटरी, या भारतीय सगळे रहिवासी या भारतीय मिलिटरीचे आभारी आहेत, लक्षात ठेवा. त्यांचं शौर्य, धाडस हे इतक्या पराकोटीचं आहे, कोणत्याही क्षणी माघार नाही.
माघार नाही. आणि इतके लवकर शिकतात सगळ्या प्रकारचे ट्रेनिंग आणि हे सोय नाही. या बरोबर विरुद्ध पाक. आता काय झालं बघा, पाकची नाचक्की झाली. कशी नाचक्की झाली? <laughs> 1947ला काश्मीरच्या मुद्द्यावर भारत स्वतंत्र झाल्या झाल्या पहिलं युद्ध केलं, हरले जवाहरलाल नेहरू. 65लाच काश्मीरच्या मुद्द्यावरून पुन्हा कुरापत काढली, जवाहरलाल नेहरू हारले. 71ला बांगलादेश, आम्ही खरं म्हटलं तर तो बांगलादेशचा जो कोणी आता प्रमुख झाला आहे त्याला डोक्याचा भाग पाहिजे. बांगलादेशची निर्मिती भारतामुळं झाली आणि तो जातोय पाकिस्तानच्या बाजूला. काय डोक्याचा भाग आहे किंवा नाही? खरं तर त्याला चांगलाच धडा कुठल्या तरी प्रसंगात शिकवला पाहिजेत. आता जो बांगलादेश जो चाललाय रसातळाला, हे त्याच्या मोहम्मद युनुस, त्याला समजायला पाहिजे की अरे आपली निर्मिती, आपल्याला चांगले दिवस हे भारतामुळे मिळालेत. आपला स्वतंत्र देश म्हणून आपल्याला जे शिक्कामोर्तब केलं ते भारतामुळं झालंय, हे तो विसरून गेलाय. 1971च्या युद्धामध्ये इंदिरा गांधी प्रमुख होत्या. त्या काळामध्ये 93,000 सैनिकांनी शस्त्र खाली ठेवली होती पाकिस्तानच्या आणि भारताची माफी मागितली होती. 1999ला कारगिलचं युद्ध झालं, परवेज मुशर्रफ प्रमुख होता. नाक ठेचलं त्याचं, पुन्हा त्यानं नाव काढलं नाही. आणि आता 2025 असीम मुनीर याच्या काळामध्ये पाकिस्तानला पुरता धुतला. सगळ्यांची घाबरगुंडी उडाली. अधिकृतरित्या पराजय जाहीर करण्याच्या ऐवजी कुणीतरी येऊन आमचं मिटवा आणि हे युद्ध थांबवा, भारताला थांबवा म्हणायची पाळी आली. म्हणून म्हणतो पाकची पुरती नाचक्की झाली. दुसरी गोष्ट अशी सांगतो, या युद्धातून या पाकनं केवळ आपलं नाही, तुर्कस्तानची इज्जत काढली. चीनचीही शस्त्रास्त्र जी घेतली होती ती शस्त्रास्त्र चालत नाहीत, निकामी असतात, त्यांना लाईफ नसते. त्या का म्हणजे ज्या कारणासाठी ती काढलेली आहेत ती कारण साध्य होईलच असं नाही. म्हणजे त्यांच्यावर विश्वास, चिनी वस्तूवरती विश्वास नाही, हे पुन्हा एकदा सिद्ध केलं आणि हे पाकमुळं चीनची इज्जत निघाली. या युद्धाने एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी दिली ती अशी, <clears throat> आतापर्यंत पाकच्या पाठीशी अमेरिका असायची. 71च्या युद्धामध्ये निक्सन चांगलेच अडचणीत आले, कारण पाकिस्तानला पुरता मोठा पराभव पत्करावा लागला आणि ज्या अमेरिकेनं पाठीशी घातलं होतं त्यांना सुद्धा बेइज्जत झाले, कारण ज्यांच्या पाठीशी राहिले आणि ज्यांना मोठं करण्यासाठी किंवा ज्यांना लढाईसाठी ते पाठिंबा देत होते तेच हारून गेले, काय होणार? आणि नेहमीप्रमाणे ऑल वेदर फ्रेंड्स म्हणतो आपण, भारताच्या पाठीशी आजही रशिया खंबीरपणे उभा आहे. या युद्धात सुद्धा S-400नं रशियाची इज्जत वाढवली, भारताची इज्जत राखली. भारतीय शस्त्रास्त्र ही रशियाच्या तोडीस तोड नव्हे तर जगाच्या तोडीस तोड आहेत हे पुन्हा एकदा सिद्ध झालं या युद्धानं. आणि भारताची मिलिटरी, शब्बास मित्रांनो, तुम्ही सगळेजण <clears throat> भारताच्या म्हणजे अगदी शिपाई ते जनरल सगळेजण अगदी तुम्ही शाबासकी योग्य आहात असं मला वाटतंय. हा एक गोष्ट बाकी राहिली. सगळ्या भारताला असं वाटत होतं की POK पाक व्याप्त काश्मीर जे आहे हे जम्मू काश्मीरमधलं हे आपल्या पाठीशी राहील, हे आपल्याला मिळवता येईल असं मात्र वाटत असताना ते होई मिळे तोपर्यंत युद्ध थांबलं असं मला वाटतं. धन्यवाद मित्रांनो. एक चांगली बातमी आहे. आजच्या या <clears throat> मी टाकलेल्या पोस्टवरती आवर्जून कमेंट करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.